हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये खमंग आणि खुसखुशीत अशी बाकरवडी. तर यासाठी लागणारे साहित्य आपण इथे पाहूया. तर इथे मी पावशेर जे आहे मैदा घेतलेला आहे बघा, चाळून घेतलेला आहे. एक चम एक वाटीला थोडंसं कमी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी दोन चमचे जे आहे तीळ घेतलेले आहे बघा. नॉर्मल चमचा आहे, ह्या चमच्याच्या मापाने मी इथे दोन चमचे तीळ घेतलेले आहे. इथे काही मसाले घेतलेले आहे, हळद अर्धा चमचा, एक चमचा गरम मसाला, एक चमचा तिखट, एक चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे बघा. इथे ह्याच चमच्याच्या मेजरमेंटने मी इथे एक चमचा जे आहे ओवा घेतलेला आहे आणि दोन पोटॅटो घेतलेले आहे बघा मी इथे बॉईल करून. इथे तीन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, दोन चमचे मी इथे बडीशोप घेतलेली आहे आणि इथे दोन चमचे जे आहे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे बघा. बारीक किसणीने किसून इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे बघा. तर इथे एका प्लेटमध्ये मी बॉईल पोटॅटो जे आहे, बटाटे जे आहे बॉईल केलेले, उकडलेले बटाटे, ते इथे मी काढून घेणार आहे बघा आणि त्याला हाताने असं मॅश करून घेणार आहे. हाताने थोडंसं याला कुस्करून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपण सर्व बटाटे मॅश केलेले आहे. आता याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत बघा. एक वाटीला थोडंसं कमी आणि अर्धा वाटीहून थोडंसं जास्त मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते बेसन पीठ मी इथे टाकून घेतलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण सर्व मसाले जे घेतले होते ते इथे टाकून घेणार आहोत. हळद, तिखट, आमचूर पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे बडीशोप, आपण जी बडीशोप घेतली होती ती सुद्धा याच्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. आणि त्याचबरोबर इथे मी खोबऱ्याचा जो आपण खीस घेतला होता तो सुद्धा इथे टाकून घेणार आहे. आणि याच्यासोबतच आपण जी तीळ घेतलेली होती ती सुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे बघा. आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले जे आहे ते सर्व सर्व बोट बटाट्याला व्यवस्थित लागेल आणि सर्व याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर त्याचबरोबर मी इथे एक चमचा जे आहे नॉर्मल चमचा साखर घेतलेली आहे बघा. अशा पद्धतीने मी हे सर्व मिश्रण जे आहे मिक्स करून घेणार आहे आणि याचं आपल्या बाकरवडीचं जे बॅटर आहे ते इथे तयार होणार आहे बघा. अशा पद्धतीने मी ही सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे साईडला आपण ठेवणार आहोत आणि बाकरवडीचं जे कवर आहे, बाकरवडीचं जे लागणारं कवर आहे ते इथे तयार करून घेणार आहोत बघा. हे मिश्रण मी साईडला ठेवणार आहे. तर इथे एक परात घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये मी आपण प जो पावशेर मैदा घेतला होता तो इथे टाकून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे <clears throat> त्याचबरोबर मी इथे आपण जो ओवा घेतला होता तो सुद्धा इथे टाकून घेणार आहे बघा. आणि त्याचबरोबर मी इथे चवीनुसार इथे मीठ टाकून घेणार आहे. तर चवीनुसार आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत बघा. आणि आप आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे.
तर इथे मी तो तेलाचं मोहन टाकणार आहे बघा याच्यामध्ये. तर नॉर्मल चमचे जे आहे ते चार पाच चमचे मी इथे तेल गरम केलेलं होतं, तर ते चार पाच चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे बघा. तेलाचं मोहन, गरम तेलाचं मोहन मी इथे टाकून घेतलेलं आहे. न साधारण आपल्याला चार ते पाच चमचे इथे तेलाचं मोहन टाकायचं आहे, गरम तेलाचं मोहन. तर आता याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे, हे जे पीठ आहे याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण जे आहे, हा हे जे पीठ आहे ते घट्ट भिजवायचं आहे बघा. घट्ट याचा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. तर मी थोडं आपण जे तेल टाकलं ते एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा, जेणेकरून तेल हे पूर्ण पिठाला व्यवस्थित लागेल. अशा पद्धतीने मी इथे तेल सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे बघा. आपल्याला जो पिठाचा गोळा आहे तो एक अगदी घट्ट भिजवायचा आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पिठाचा गोळा तयार करणार आहोत बघा, पीठ भिजवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे बघा. व्यवस्थित असं एकदम परफेक्ट इथे पीठ भिजल्या गेलेलं आहे बघा. घट्ट, अगदी घट्ट भिजलेलं आहे. आपल्याला हे पीठ पातळ वगैरे पाहिजे नाही आहे, तर हे पीठ अशा पद्धतीने आपल्याला हवं आहे बघा. जास्त पाणी लागलेलं नाही आहे ह्या पिठाला, पीठ भिजवताना जास्त पाणी लागलेलं नाही आहे. तर चला ह्या पिठाचे आपण तीन भाग करून घेणार आहोत. तर तर तुम्ही बघू शकता मी हे जे पूर्ण आपण पीठ भिजवलं त्याचे तीन पार्ट इथे मी करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला याची पोळी जी लाटायची आहे ती पोळी लाटायला सोपं जाईल आणि व्यवस्थित ती परफेक्ट एकसारखी अशी लाटल्या जाईल. तर यासाठी मी इथे या पिठाचे तीन भाग करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हे तीन भाग करून घेतलेले आहे बघा. याच्यामधला एक भाग मी आता लाटून घेणार आहे बघा. तर आपण ज्याप्रमाणे पोळी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हे पिठाचा जो गोळा आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे लाटून घ्यायचा आहे बघा. व्यवस्थित असा एकसारखा असा लाटायचा आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळसुद्धा लाटायचं नाही आहे. एकदम अशी मीडियम अशी इथे चपाती लाटून घ्यायची आहे बघा. जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा ठेवायची नाही आहे बघा. तर मी व्यवस्थित अशी ही चपाती जी आहे लाटून घेणार आहे, मैद्याची चपाती. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बाकरवडीचं जे कवर आहे ती त्याच्यासाठी लागणारी इथे चपाती लाटल्या गेलेली आहे बघा अशा पद्धतीने.
तर तुम्ही बघू शकता इथे मी जास्त जाडसुद्धा नाही ठेवली आणि जास्त पातळसुद्धा नाही ठेवलेली आहे बघा ही चपाती. तर याच्यावरती आपण जे बॅटर बनवून ठेवलं होतं, आपण जे बॅटर बनवून साईडला ठेवलं होतं त्या बॅटरमधलं थोडासा थोडासा बॅटर मी इथे टाकून घेणार आहे. थोडंसं मिश्रण इथे मी टाकून घेणार आहे. आपण जे बॅटर तयार केलं होतं त्याच्यामध्ये पण आपल्याला त्या बॅटरचे तीन पार्ट करून घ्यायचे आहे बघा, जेणेकरून आपण नंतर जे दुसरे जे पिठाचे जे दोन गोळे साईडला ठेवलेले आहे त्या पिठाच्या गोळ्यांना सुद्धा आपल्याला हे मिश्रण जे आहे पुरलं पाहिजे. या हिशोबाने आपण त्याचे सुद्धा तीन पार्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व बॅटर जे आहे या मैद्याच्या पोळीला व्यवस्थित असं सर्वत्र पसरवून घेतलेलं आहे बघा. आणि हळूहळू अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल तयार करायचा आहे, जेणेकरून हे जे मिश्रण आहे सर्व साईडला सर्व कडेला व्यवस्थित असं लागेल. या पद्धतीने आपल्याला हे अशा पद्धतीने याचा रोल तयार करायचा आहे बघा. तर इथे मी व्यवस्थित याला मळून घेणार आहे. अशा पद्धतीने थोडंसं याला लंबुळका आकार देणार आहे, जेणेकरून कुठं कुठेही जाड पातळ ही जी रोल आहे तो जाड पातळ राहणार नाही. याचे कडे जे कॉर्नर आहे मी इथे काढून घेणार आहे बघा, कारण त्याच्यामध्ये आपल्याला म मसाला जो आहे लागलेला नाही आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मी याचे जे साईड कॉर्नर आहे ते काढून घेतलेले आहे. आणि थोड्या थोड्या इन थोड्या थोड्या अंतरावर मी याचे जे काप आहे ते करून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचे जे बाकरवडीचे जे काप आहे ते करून घ्यायचे आहे. जास्त जाड पण नाही केले मी, जास्त पातळसुद्धा नाही केले बघा. थोड्या थोड्या अंतरावर साधारण अर्धा अर्धा एक पाऊण पाऊण इंचाच्या अंतरावर मी इथे हे बाकरवडी कट करून घेतलेली आहे बघा. तर या पद्धतीने मी सर्व बाकरवडी बाकरवडीचा जो आपण रोल तयार केला होता तो इथे कट करून घेतलेला आहे. आणि आपल्याला अशा पद्धतीने एक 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 वडी घेऊन अशा पद्धतीने याला थोडंसं प्रेस करायचं आहे. जास्तसुद्धा प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं, जेणेकरून याच्यामधला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही. इथे मी सर्व जे बाकरवडी आहे तयार करून घेतलेले आहे बघा. आता इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला थोडंसं जे आहे पाणी टाकून घ्यायचं आहे बघा. कॉर्नफ्लॉवरचं जे बॅटर आहे ते सुद्धा जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, असं भिजवायचं आहे बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी बाकरवडी जे बाकरवडीसाठी लागणारं जे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण आहे ते इथे तयार करून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीने आता आपल्याला एक एक बाकरवडी याच्यामध्ये डीप करून तळायची आहे बघा. तर चला आता मी याच्यामध्ये एक एक बाकरवडी डीप करून तळणार आहे. याच्यामध्ये आपल्याला बुडव अशा पद्धतीने ही बाकरवडी जी आपण बनवलेली आहे ती इथे टाकून घ्यायची आहे आणि लगेचच तेलामध्ये सोडायची आहे बघा. तर तुम्ही बघू शकता इथे मी तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. आता एक एक बाकरवडी मी बा आपल्या कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणमध्ये मिक्स थोडीशी डीप करून भिजवून ही तेलामध्ये सोडणार आहे बघा. एक एक करून टाकायची आहे, जास्त घाई करायची नाही आहे. तर व्यवस्थित अशी त्या बाग कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घोळून आपल्याला एक एक बाकरवडी याच्यामध्ये तळण्यासाठी टाकायची आहे बघा. तर अशा पद्धतीने मी थोड्याशा इथे बाकरवड्या ज्या आहे तळण्यासाठी टाकलेल्या आहे आणि आता याला व्यवस्थित आपल्याला असा सोनेरी लालसर कलर येईपर्यंत आपल्याला याला तळू द्यायचं आहे बघा. तर इथे मी व्यवस्थित अशा बाकरवड्या टाकून घेतलेल्या आहे आणि आता गॅसची फ्लेम जी आहे मी थोडीशी कमी करून घेणार आहे. तेल तापण्यासाठी मी गॅसची फ्लेम जी आहे थोडीशी फुल ठेवली होती. आता तेल तापून आपण बाकरवड्या सोडलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी गॅसची फ्लेम जी आहे गॅसचं गॅसची आच जी आहे ती थोडीशी कमी करून घेणार आहे. कमी क कमी गॅसच्या आचेवर आपल्याला हे बाकरवड्या ज्या आहे त्या व्यवस्थित अशा तळू द्यायच्या आहे बघा, जेणेकरून ती कच्ची वगैरे राहणार नाही आणि एकदम कुरकुरीत अशी इथे तळून तयार होईल बघा. तर इथे मी व्यवस्थित याला तळू देणार आहे. थोडासा टाईम लागेल पण याला व्यवस्थित तळू द्यायचं आहे, जेणेकरून ती आतून सुद्धा कच्ची राहणार नाही आणि त्याला जो कुरकुरीतपणा आहे तो येईल. बाकरवडीचा जो कुरकुरीतपणा आहे तो व्यवस्थित ह्याच्यामध्ये येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशा तळू द्यायचे आहे बघा. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर कलर आलेला आहे आपल्या बाकरवडींना आणि एकदम सुंदर अशी बाकरवडी दिसतीये बघा, क्रिस्पी आणि मस्त एकदम. तर अशाच पद्धतीने बाकी सर्व बाकरवड्या मी इथे तळून घेणार आहे आणि तुम्हाला तुम्ही बघू शकता एका प्लेटमध्ये मी इथे काढून घेणार आहे बघा. तर थोड्याशा थंड झालेल्या आहे या बाकरवड्या. मी थंड करण्यासाठी याला वेगळ्या प्लेटमध्ये ठेवलं होतं, मोठ्या प्लेटमध्ये ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता. आता मी इथे एका छोट्या प्लेटमध्ये याला काढून घेतलेलं आहे. एक बाकरवडी मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, एकदम मस्त क्रिस्पी आणि क्रंची, एकदम चवीला सुद्धा एकदम छान, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण इथे बाकरवडी बनवून तयार आहे बघा. तर तुम्ही बघू शकता, नक्की ट्राय करा, एकदम सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.